नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. आज आहे नवरात्रींचा आठवा दिवस. रँडमली व्लॉग शूट केलाय, चालू केलाय म्हणजे चालले जिमला. तुम्ही बघा चष्मा विष्मा काय, अरे जाम डोळ्यां घाम जातं म्हणून चष्मा घातले. पाळी पण आपली मस्त धावले चमकते. अयो बकासूर इकडं वन साईड.
ड्रेसिंग बघायला आपली.
बकासूर बघा क्लासला कसा सजून जातोय. हे प्रशांत कॉर्नरची पिशवी कुठं चालवली रे?
इथं ठेवायला गांडी काय दिसते का पॅन्ट म्हणून.
यो सांगतो पॅन्ट भिजते अशी ठेव.
त्याची गाडी इथं असते ना, मग पावसाळ्यामुळे.
पावसाचं पाणी याच्यानं तो असा भरून राहतोय.
असं सुका वाटतं.
चला आता जाव. केसा जरा करली ठेवल्या, चावी दे रे. केसा करली ठेवायचा कारण असा का सलूनवाला सांगतो तू करली ठेव, तुला चांगली वाटतात. तर चला आता आपण जाऊया मस्तपैकी जिमला. आता नारळ पाणी घेतले. नारळ पाणी पिला पाहिजे भाई, जिमला जाताना चांगलं असतं. चला आता पिऊन डायरेक्ट जिमला जाऊ. आता आधी पण आले.
आज तगडा वर्कआउट.
जाऊन वर्कआउट करू आता पहिला फ्लोर आता जाऊन आम्ही वर्कआउट करू. दाखवतो तुम्हाला वर्कआउट. चला.
काय मारायचं?
ठरवलेला चेस्ट ना ट्रायसेप मारायचा, पण नंतर विचार केला बॅक बायसेप मारू. मग बॅक बायसेप मारला. जास्त शूट नाही केला आज. बऱ्याच दिवसांनी डेडलिफ्ट मारली 180 किलो. 180 किलोचं दोन रेप मारलं, मस्त मारलं. मग काय म्हणजे 3 एक महिन्यात मारलं. मारत नाही डेडलिफ्ट, बंद केले, रिक्स नाही घेत. पण आज सुजलदा होता बरोबर, मग घेतले रिक्स, मस्त मारला. एक नंबर वर्कआउट झाला. पंप पंप मस्त झालं बॉडी. बायसेप मारलं. बायसेप बघा, दिसतं का? किती इंचचा वाटतं सांगा कमेंट करून भाई. डेंजर आहे ना.
तशी जस्ट फ्रेश वगैरे झालोय आणि बसलोय थोडा वेळ. बघू आता संध्याकाळी जाऊ. पाणी पण जाम पडतं, कंटाळा आणले पाण्याने. गरबा खेळायला जायचा विचार आहे आज. 2 दिवस झालं गेलो नाही, म्हणजे गेलोच नाही, कटाळा आलता. पाणी एवढा पडतं पाणी. मला तर वाटतं कल्याण ना, ते कल्याणचा जो गांधारी आहे ना, तो पूर्ण भरलेला, म्हणजे अख्खा पाणी वरती आलता. डॅम सोडलेलं काल, जाम पाणी पडले काल. आज पण पाणी पडला, पण आज तेवढा नाही पडला, पण पडला. बघू जर पाणी थांबला ना तर जाऊ आपण. त्या दिवशी गेलतो, त्या दिवशी तेवढ्या क्लिप नाही टाकल्या, आज फुल क्लिप काढून एकदम मजाच मजा. तुम्ही बघतच राहाल. चला कंटिन्यू राहा, एकदम मजा येईल, एकदम कडकमध्ये. Stay tune. तर मंडळी आज आहे दुसरा दिवस. मी काल ब्लॉग शूट केलेला पण जिमचाच तेवढा केला. नंतर रात्री मी गेलेलो गरबा खेळायला, पण पाणी आला तर मी शूट नाही केला. आज शूट करेन पूर्ण प्रॉपर. तर आता चाललोय आपण, आपल्याला Tab घ्यायचा आहे. जरा टॅबची गरज आहे एडिटिंगसाठी पण आणि दुसऱ्या गोष्टीसाठी पण. तर आपण Tab घेऊ. पहिला मी आयपॅड घेणार होतो, पण आयपॅडचा यूज असा आहे का माझ्याकडे ॲपलचा म्हणजे आयफोन आहे आपल्याकडे, तर थर्ड पार्टी ॲपचा जाम इश्यू होतो आणि अँड्रॉइडमध्ये कसा थर्ड पार्टी ॲपचा विषय होत नाही. थर्ड पार्टी ॲप आपण कुठले पण घेऊ शकता. म्हणून मी विचार केला सॅमसंग घेऊ. मग आता बरं सॅमसंग घेता, बघू आता जाऊ तिथं स्टोअरवर, जो आवडतो तो घेऊ, मग तुम्हाला पण दाखवतो. तर चला आता जाऊया. आपण Tab घेतलेला आहे, तर जाऊया घरी, मग नंतर भेटू रात्री. चला संध्याकाळ झाले, हे बघ चालले जत्रण एकटा एकटा. खरं म्हणा नाही का? हा जत्रण नाही का म्हणा? यो एक खादोरे चालले, मस्त खाऊन येला आता. एक खाऊन आले 700-800 रुपयाचा, आता यो एक खाऊन येईल. पोटलं बघ कसं झाले नंतर. कंचा पालण्या बसशील सांग? मोठ्या पालण्या बसशील. कंचा पालना पण मोठा पालना कुठला? पण तू बारीकच ना.
तू बारकास ना?
ठेव आता, नको.
तुला बारक्या पालणार ना?
जाऊन आता नको, ठेव.
तू बारका आहे, तुला बारक्या पालणार. मला मोठ्या पालणार बोलतो गौरा.
पटकन.
टिटू यो टिटू. आई, याला पालण्या बसवला पाहिजे का नाही?
ते बारके पोऱ्याला नको बसा.
नको बसू. आई पहिला सांगते नको बसू. बघ बघ, हो सांगतो बशीन बशीन सांगते. <laughs> तुला बसवणार नाही. नाही, आता निघले आपण, गरबा खेळायला जायचं आपल्याला. मारले ड्रेसिंग, केस वगैरे सेट केल्यात एकदम. आता इथं थांबल्या, रबडी खायला आल्या. सकाळच्या खाला म्हणजे पहिल्यांदा कॉफी पिली मी, तर काहीतरी खाऊन जाता. आधीला पण थोडा टाईम लागल, कोणत्या तरीसाठी थांबले तो, त्याला घ्यायला थोडा टाईम लागल. तर बा इथं टाईमपास करता तर रबडी खाता मागवले, खाव ना मग जाव इथून. रबडी आली आपली. बघा, हे बघा काय चाललंय यांचा. चला ना, गरबा गेलो त्याला. हे आधी गरबा गेला, आधी गरबा गेल, गरबा गेल.
काय गाईज, यो पोरी बघायला आले बघा यो आधी.
हे बघा, हे बघा कसा गरबा गेला. प्रथम भाई दोने अजय शेठ. क्यूट बंद कर. सुरमा दाखव ना, सुरमा दाखव ना, तोंड दाखव ना. त्या डोलावर काल्या पडल्या ना, सुरमा लावले आणि तो बघा वन साइड. पाणी आला पब्लिक, पाणी आला. आधी काय बोलशी या पाण्याला?
पाण्याने तर नको गेले ते बोलशील.
मी निघले इथून, मजा नाही तिथं तेवढी नाचायला. नुसते म्हणजे गुजराती लोक जास्त आहेत, ते त्यांच्या पद्धतीने नाचतात. आता आपण जाऊ साई चौकात, तिथं नाचू.
बेलीची नागिन निघाली, नव डोळ्याला नागिन निघाली, नव डोळ्याला लागला. बेलीची नागिन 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 नागिन.
बच्चा बच्चा जय जय श्री राम.
ਰੋਕ ਨਾ ਪਾਵਾਂ ਅੱਖੀਆਂ ਵਿੱਚੋਂ ਗਮ ਦੀਆਂ ਬਰਸਾਤਾਂ ਨੂੰ।
इश्क तेरा.
तर पब्लिक, आता गरबा खेळून झालेला आहे आणि आम्ही चाललो आता घरी. भेटू आता घरी जाऊन. गाडी चालवता, आधीला सोडता आणि मग जाता घरी.
पेट पूजा केली मस्त.
आज जाम नसले आम्ही.
एकदम कचरा.
खतरा एकदम.
ब्लॉग मध्ये बघा तुम्ही फक्त आपला डान्स बघा.
ब्लॉग बघा तुम्ही आद्या.
डान्स बघा फक्त.
टाइम पण जाम झाले, 12:30 वाजून गेले. चला लवकर घरी जाऊ, मग घरी गेल्यावर भेटू आणि मग ब्लॉग एंड करू.
डान्स बघा डान्स.
हे बघा, आज गरबा खेळायला आले नाही, कामा गेले. आता वाजलेत रात्रीचे 1 आणि आता चाललो आपण झोपाला. सरळ जाव आणि झोपू, जाम झोपाले. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. मागच्या ब्लॉगला काही सपोर्ट केले तुम्ही, एकच नंबर. असाच सपोर्ट राहू द्या. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye public.